नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण बघत आहोत व्हिडिओ भाग क्रमांक एक, प्रश्न एक ते तीस, भौमितिक रचना पूर्ण करा. इयत्ता पाचवी नवोदय प्रवेश परीक्षा मानसिक क्षमता चाचणी. तर आपण सुरुवात करूया या व्हिडिओला. भौमितिक रचना पूर्ण करा. सूचना आहे बघा, या प्रश्न प्रकारात एक प्रश्न आकृती दिलेली असते आणि प्रश्न आकृतीत चौरस, त्रिकोण किंवा वर्तुळाचा तुकडा दाखवलेला असतो. या भागाशी उत्तर आकृतीतील एक भाग जोडून चौरस, त्रिकोण किंवा वर्तुळ पूर्ण होऊ शकते. उत्तर आकृतीतील भाग कोणत्याही अंशात फिरवून तिरके, आडवे, उभे दाखवलेले असतात. प्रश्न आकृतीच्या तुकड्याची कडा लक्षपूर्वक पहा. यांच्या रेषांनी बनलेल्या रचनेसारखीच रचना उत्तर आकृतीत शोधा किंवा प्रश्न आकृतीतील तुकड्याच्या रेषा पेन्सिलीने वाढवून चौरस, त्रिकोण किंवा वर्तुळ पूर्ण करा. हा तयार झालेला चौरसाचा, त्रिकोणाचा किंवा वर्तुळाचा दुसरा तुकडा कोणत्या उत्तर आकृतीशी जुळतो ते लक्षपूर्वक पहा. तर नमुना प्रश्न बघा, पुढील प्रत्येक प्रश्न आकृतीत चौरस, त्रिकोण किंवा वर्तुळाचा एक भाग दिलेला आहे आणि दुसरा भाग ए, सी आणि डी या उजव्या बाजूच्या उत्तर आकृत्यामध्ये दिलेला आहे. या उत्तर आकृत्यामधून ती आकृती शोधा ज्यामुळे प्रश्न आकृतीचा चौरस, त्रिकोण किंवा वर्तुळ पूर्ण होईल आणि त्या उत्तर आकृतीचे वर्णाक्षर असलेले वर्तुळ काळे करा. तर विद्यार्थी मित्रांनो, लक्षपूर्वक आकृत्यांकडे बघा आणि उत्तरे सोडवा. चला तर आपण सुरुवात करूया. प्रश्न पहिला बघा, यामधला आकृत्या तुमच्या समोर आहेत. ही प्रश्न आकृती आहे आणि ह्या उत्तर आकृत्या आहेत. पर्याय ए बी सी डी. तुमचा टाइम सुरू करूया. अचूक आकृतीचं पर्याय क्रमांक आपल्याला निवडायचं आहे. तर पर्याय क्रमांक ए म्हणजे ही आकृती अगदी बरोबर या ठिकाणी प्रश्न आकृती या ठिकाणी बसेल. दुसरा प्रश्न बघूया. आकृत्या तुमच्या समोर आहेत. ही प्रश्न आकृती आहे आणि ह्या उत्तर आकृती आहेत. त्याचप्रमाणे तुमचा टाइम सुरू करूया. आपण व्हिडिओला पॉज करून आकृतीचं निरीक्षण करून बघू शकता. पर्याय क्रमांक बी हे अगदी बरोबर आहे, म्हणजे हा तुकडा या ठिकाणी परफेक्ट बसेल. पुढचा तिसरा प्रश्न बघूया. आकृत्या तुमच्या समोर आहेत, प्रश्न आकृती आणि उत्तर आकृत्या सुद्धा आहेत. ह्या पर्याय हे आहेत बघा. आपण नीट काळजीपूर्वक निरीक्षण करायचं आहे. तुमचा टाइम सुरू करूया.
तर सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, म्हणजे ही आकृती या ठिकाणी परफेक्ट बसेल. चौथा प्रश्न आहे बघा, आकृत्या तुमच्या समोर आहेत. ही प्रश्न आकृती आहे आणि ही उत्तर आकृती आहे. आपण जर काळजीपूर्वक या आकृत्यांचं निरीक्षण केलं तर नक्कीच आपल्याला उत्तर मिळू शकते. तुमचा टाइम सुरू करूया. या प्रकारचे सर्व व्हिडिओ न्यू एज्युकेशन चॅनलवर उपलब्ध आहेत, नवोदय आणि शिष्यवृत्तीचे सुद्धा आणि इतर विषयाचे सुद्धा. सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवा. पर्याय क्रमांक डी अगदी बरोबर आहे, म्हणजे ही आकृती या ठिकाणी परफेक्ट बसेल. पाचवा प्रश्न आहे बघा, आकृत्या तुमच्या समोर आहेत. ही प्रश्न आकृती आहे आणि ही उत्तर आकृती आहेत. तुमचा टाइम सुरू करूया. आपण वारंवार सराव केल्यामुळे आपल्या लक्षात राहू शकते आणि निश्चित आपण यशाला पात्र ठरू शकतो. पर्याय क्रमांक बी बरोबर आहे, ही आकृती या ठिकाणी परफेक्ट आहे. उत्तर क्रमांक बी पर्याय बरोबर आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघूया. प्रश्न आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि उत्तर आकृत्याही तुमच्या समोर आहेत. नीट काळजीपूर्वक आपण बघा. तुमचा टाइम सुरू करूया. तर पर्याय क्रमांक सी अगदी बरोबर आहे, म्हणजे ह्या पर्याय क्रमांक या ठिकाणी ही आकृती परफेक्ट बसेल आणि आकृती पूर्ण होईल. प्रश्न क्रमांक सातवा, आकृत्या तुमच्या समोर आहे. ती प्रश्न आकृती आहे आणि ही उत्तर आकृती आहे. तुमचा टाइम सुरू करूया. आपण वारंवार हे व्हिडिओचा सराव करा, नक्कीच आपल्याला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. अगदी सुरुवातीपासूनचे व्हिडिओ, सर्व व्हिडिओ उपलब्ध आहेत. पर्याय क्रमांक बी बरोबर आहे. ही आकृती जर आपण या ठिकाणी फिरवली तर परफेक्ट या ठिकाणी उत्तर बसेल. आठवा प्रश्न आहे, आकृत्या तुमच्या समोर आहेत. पर्याय ए बी सी डी आणि तुमचा टाइम सुरू करूया. सर्व मानसिक क्षमता चाचणीचे इतरही व्हिडिओ नवोदय आणि शिष्यवृत्तीचे उपलब्ध आहेत. बी पर्याय अगदी बरोबर आहे, ही आकृती या ठिकाणी परफेक्ट आहे. उत्तर क्रमांक बी पर्याय बरोबर. नववा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत. ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत. काळजीपूर्वक आपण आकृत्यांचं निरीक्षण करा आणि उत्तरे सोडवा. तुमचा टाइम सुरू करूया. तर पर्याय क्रमांक डी अगदी बरोबर आहे, म्हणजे ही आकृती या ठिकाणी परफेक्ट बसेल. पुढचा प्रश्न दहावा, आकृत्या तुमच्या समोर आहेत. ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृत्या. तुमचा टाइम सुरू करूया. सर्व प्रकारचे क्विजचे व्हिडिओ या चॅनलवरती उपलब्ध आहेत, आपण वारंवार सराव करून बघू शकता. पर्याय क्रमांक बी अगदी बरोबर आहे, हे पर्याय क्रमांक या ठिकाणी परफेक्ट बसेल. अकरावा प्रश्न आहे बघा, हे प्रश्न आकृत्या आणि उत्तर आकृत्या. तुमचा टाइम सुरू करूया.
याचप्रमाणे गणिताचे व्हिडिओ सुद्धा लवकरच या चॅनलवरती उपलब्ध होणार आहेत. तर पर्याय क्रमांक सी अगदी बरोबर आहे. ही उत्तर आकृती या ठिकाणी बसेल. बारावा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. इतरही सर्व वर्गाचे दर्जेदार शैक्षणिक व्हिडिओ या चॅनलवर उपलब्ध आहेत, आपण सबस्क्राईब करा. पर्याय क्रमांक डी अगदी बरोबर आहे. ही आकृती या ठिकाणी परफेक्ट बसेल, म्हणजे डी पर्याय बरोबर आहे. तेरावा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि पर्याय तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. आकृत्यांचं निरीक्षण करण्यासाठी आपण व्हिडिओला थांबवू शकता आणि बघू शकता. पर्याय क्रमांक सी अगदी बरोबर आहे, म्हणजे ही आकृती या ठिकाणी परफेक्ट बसेल. प्रश्न क्रमांक चौदा, आकृत्या तुमच्या समोर आहेत, उत्तर आकृती आणि प्रश्न आकृती ही, आणि तुमचा टाइम सुरू करूया. तर पर्याय क्रमांक सी अगदी बरोबर आहे, ही आकृती या ठिकाणी बसेल, म्हणजे पर्याय क्रमांक सी ही आकृती उत्तर बरोबर आहे. पंधरावा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत, प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत. आपण काळजीपूर्वक सोडवल्यास आपलं उत्तर चुकणार नाही. तुमचा टाइम सुरू करूया. शिष्यवृत्ती आणि नवोदय या परीक्षेसोबतच सर्व अभ्यासक्रमाचे व्हिडिओ या चॅनलवर उपलब्ध आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, लगेच सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवा. पर्याय क्रमांक ए अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघूया सोळावा. आकृती, प्रश्न आकृती तुमच्या समोर आणि उत्तर आकृती ही तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. डी पर्याय अगदी बरोबर आहे, म्हणजे ही आकृती या ठिकाणी परफेक्ट बसेल. सतरावा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओ व्हिडिओ बरोबरच हॅलो गुरुजी डॉट कॉम या वेबसाईटवर सर्व ऑनलाईन टेस्ट उपलब्ध आहेत. मानसिक क्षमता चाचणी असेल, नवोदय असेल, शिष्यवृत्ती असेल आणि एन एम एम एस परीक्षेचे सर्व video W W dot hello Guruji dot com वर उपलब्ध आहेत. तर सी पर्याय अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न अठरावा, प्रश्न आकृती आणि या उत्तर आकृती आहेत. पर्याय हे आहेत बघा आणि तुमचा टाइम सुरू करूया. तर डी हे पर्याय बरोबर आहे, ही आकृती या ठिकाणी परफेक्ट आहे, म्हणजे डी पर्याय बरोबर आहे. एकोणीसावा प्रश्न, प्रश्न आकृत्या तुमच्या समोर आहेत, तुमचा टाइम सुरू करूया.
पर्याय क्रमांक बी ही आकृती अगदी बरोबर या ठिकाणी बसेल. विसावा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत. तुमचा टाइम सुरू करूया. आपण कुठलीही घाई न करता या आकृत्यांचं निरीक्षण करून उत्तर सोडवायचं आहे. सर्व व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. पर्याय क्रमांक डी हे पर्याय अगदी अचूक आहे. एकविसावा प्रश्न बघूया. आकृत्या तुमच्या समोर आहेत. प्रश्न आकृती ही आणि उत्तर आकृती आहेत. तुमचा टाइम सुरू करूया. आकृत्यांचं निरीक्षण करण्यासाठी आपण व्हिडिओला थांबवू शकता आणि बघू शकता आणि अचूक उत्तर शोधू शकता. पर्याय क्रमांक डी अगदी बरोबर आहे. ही डी आकृती या ठिकाणी परफेक्ट आहे. एकविसावा बावीसावा प्रश्न बघूया. ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत. तुमचा टाइम सुरू करूया. तर बी हे पर्याय बरोबर आहे. ही आकृती या ठिकाणी बरोबर बसेल. तेविसावा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत. पर्याय ए बी सी डी आणि तुमचा टाइम सुरू करूया. ही प्रश्न आकृती आणि ह्या चारही उत्तर आकृती आहेत. कोणती आकृती बरोबर असेल? तर ए हे पर्याय बरोबर आहे. ही आकृती या ठिकाणी अगदी परफेक्ट बसू शकते. चोवीसावा प्रश्न आहे. प्रश्न आकृती ह्या आणि उत्तर आकृती ह्या. आपण काळजीपूर्वक निरीक्षण करा आणि उत्तरे सोडवा. तुमचा टाइम सुरू झालेला आहे. सर्व व्हिडिओ आपण काळजीपूर्वक बघा आणि उत्तरे सोडवा. सी पर्याय क्रमांक अगदी बरोबर आहे. पंचवीसावा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत. प्रश्न आकृत्या आणि उत्तर आकृत्या. तुमचा टाइम सुरू करूया. सर्व घटकावरील व्हिडिओ न्यू एज्युकेशन चॅनलवर उपलब्ध आहे. नवोदय आणि शिष्यवृत्ती परीक्षेचे सर्व व्हिडिओ. पर्याय क्रमांक बी अगदी बरोबर आहे. ह्या पर्याय क्रमांक या ठिकाणी परफेक्ट बसेल. सव्वीसावा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत बघा. तुमचा टाइम सुरू करूया. ए पर्याय अगदी बरोबर आहे, म्हणजे ही आकृती या ठिकाणी परफेक्ट बसेल. सत्तावीसावा प्रश्न बघूया. ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत. तुमचा टाइम सुरू करूया.
तर पर्याय क्रमांक सी हे उत्तर बरोबर आहे. ही आकृती या ठिकाणी बरोबर बसेल. अठ्ठावीसावा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत, प्रश्न आकृती आणि उत्तर आकृती. तुमचा टाइम सुरू करूया. अगदी सुरुवातीपासूनचे सर्व व्हिडिओ आपण बघा, पुन्हा पुन्हा बघा, त्यामुळे सराव होऊ शकतो. पर्याय क्रमांक बी बरोबर आहे. ही आकृती या ठिकाणी परफेक्ट आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीसावा, ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत. कोणतीही घाई न करता आपण हळूवार व्हिडिओ बघा आणि सराव करा. तुमचा टाइम सुरू करूया. तर पर्याय क्रमांक ए ही आकृती या ठिकाणी परफेक्ट आहे, म्हणजे ए पर्याय बरोबर आहे. या व्हिडिओमधला हा शेवटचा प्रश्न आहे बघा, तिसावा. प्रश्न आकृती आणि उत्तर आकृत्या तुमच्या समोर आहेत. तुमचा टाइम सुरू करूया. या पुढीलही व्हिडिओ म्हणजे प्रश्न क्रमांक एकतीस ते साठ सुद्धा उपलब्ध आहे. पर्याय क्रमांक बी अगदी बरोबर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ आपण पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. सर्व व्हिडिओ या चॅनलवर उपलब्ध आहेत. आपण सुरुवातीपासून सर्व व्हिडिओ बघा आणि वारंवार सराव करा. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.